Wardha जिल्ह्यातील पवनार येथील शेतकरी करपलेल्या सोयाबीनच्या समस्येमुळे हवालदिल होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले आहेत. येलो मोझॅक, चारकोल रॉट आणि इतर विविध रोगांमुळे सोयाबीनचे पीक धोक्यात आले आहे. जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये सोयाबीनवर रोगांचा प्रादुर्भाव वाढला असून काही ठिकाणी पीक पिवळे पडले आहे, तर काही ठिकाणी हिरव्या सोयाबीनला शेंगाच लागल्या नाहीत. सोयाबीन उत्पादनाची आशा मावळल्याने शेतकरी चिंतेत आहेत. त्यांनी प्रशासनाकडे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. या संकटामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले असून तातडीने मदत मिळावी अशी त्यांची अपेक्षा आहे.
नमस्कार. आम्ही पवनार गावाच्या जो परिसर आहे आमचा सोयाबीन क्षेत्र, ते पूर्ण नष्ट झालेलं आहे. 80%च्या वर तर नष्ट झालेलं आहे आणि सलग 3 वर्ष होत आहे या येलो मोझॅक, चॉरकाट या रोगाला बळी पडत आहे आणि एकरी 22,000 रुपये खर्च येऊन राहिला आणि शेवटी काहीच उरून नाही राहिलं. यानिमित्त शेतकऱ्याचं डोळ्यातलं पाणी डोळ्यातच आहे. कोणाला सांगावं, काय करावं आणि बाकीचा उदरनिर्वाह कसा करायचा, खर्च कसा करायचा. शेतकऱ्याला संकटावर संकट येत आहे आणि त्याला पूर्ण कुटुंब चालवायचं आहे. तर हे सगळं सरकारला जाण व्हावी यासाठी आम्ही एक 35-40 जे शेतकरी आम्ही पवनारचे हे धडक मोर्चा घेऊन आलो होतो आणि सोबत सोयाबीन पण दाखवायला घेऊन आलो होतो. आता पंचनामे झाले तर नाही, त्याच्यामुळे आम्ही ते डायरेक्टच ते सोयाबीन वगैरे दाखवायला आणलं होतं. तर हे म्हणजे स्वतः पाहणे आणि सांगणे हे सगळ्या गोष्टी आमच्या इथे झाल्या. कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं, तसंच जिल्हा कृषी अधीक्षक इथे पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर मागणं हेच आहे की आमचं सलग 3 वर्षापासून नुकसान होत आहे, तर त्याची आम्हाला एक भरपाई, नुकसान भरपाई या शासनामार्फत मिळावी यासाठी आम्ही सगळं पवनार गावाच्या वतीनं आम्ही इथे धडक मोर्चा सोयाबीन क्षेत्रासाठी केला होता.